तर मित्रांनो, ही मुस्ताक पटेल यांची दावण आहे. जातोड्याची इथून तीन किलोमीटर आहे त्यांचं गाव. हे बघा जोड बघा.
तरी पर परत लिहिली तू बैल.
किती शेट या जोडीची सांगायला किंमत वगैरे?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये.
हो, हा ते पूर्ण झाले ते.
दाताला कशी? आता पूर्ण झालेली आहे का?
हो, मारक्या पड्या सर्व गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपये मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो
तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे. आत्ता चालू पूर्ण झालेली जोड दाताला, कामाची पूर्ण गॅरंटी राहते. मुस्ताक पटेलकडून मार्के पैशाचे मालक राहणार आहेत ते.
हो
जोड बघा तुम्ही. आपण आपला का एक सिंगल?
हो, आपला आहे ना.
त्याचे किती सांगायला?
पंचवीस हजार.
त्याचे पंचवीस हजार रुपये.
हो, सर्व काम.
गॅरंटी कामाची. बरोबर.
कोणता पैल मारक्या पडा निघणार.
या जोडीला काही मागणी वगैरे लागलेली का?
हो, मागताय.
मागताय का?
हो,
बरोबर. तर बघा मित्रांनो, जोडीला मागणी वगैरे सुद्धा लागली.
सदोतीस अडोतीस पर्यंत मग.
सदोतीस अडोतीस हजारला मागणी लागलेली आहे. कामाची गॅरंटी राहणार आहे. हाकलून पैसे असतात. इथं जेवढे व्यापारी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला कामाची गॅरंटी मिळते. इकडं पण एक जोड आहे, हे बघा. जर तुम्हाला इथून जोड खरेदी करायची असेल तर आपण मुस्ताक पटेलचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तसंच मुस्ताक पटेलशी संपर्क साधून घ्या. तर मित्रांनो बघा, आता ही एक जोड आहे.
तो काय मला कोण
नमस्कार हो शेठ, गाव तुमचं?
राम राम. एक तास.
एक तासचे तुम्ही. कशी जोडी दाताला?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत. दाताला कशी?
कोऱ्या
कोरे आहेत का? म्हणजे पूर्ण झालेले. तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण आहे जोड. पासष्ट हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. एक तासचे राहणार आहेत. इथून किती किलोमीटर आहे?
तीन किलोमीटर.
बेटावदपासून तीन किलोमीटर आहे. तर बघा मित्रांनो, बेटावदपासून तीन किलोमीटर आहे. जोडीची कामाची गॅरंटी राहील. मार्के बशीचे मालक राहतील. जोड बघा तुम्ही, पासष्ट हजार रुपये किंमत आहे जोडीची. नंबर बोला तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणसत्तर बारा.
सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याऐंशी का त्र्याऐंशी एकोणसत्तर बारा. नाव तुमचं?
एक तास.
नाव नाव दादा भाऊ.
दादा बारकू भोई.
तर दादा भाऊ भोई आहेत मित्रांनो त्यांचं नाव. आता ही जोडी बघा तुम्ही, पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. कामाची गॅरंटी राहणार आहे. व्यापार आहे मित्रांनो, अधूनमधून एक एक जोड्या वगैरे ते आणत असतात. तर मित्रांनो, इथले गावातले व्यापारी आहेत, त्यांच्याकडे आज दोन जोड्या अवेलेबल आहेत. तर या जोडीची काय किंमत वगैरे?
जोडीची ऐंशी
हां, ऐंशी हजार रुपये. दादाला कशी ही जोड?
करतात.
करदाती. आणि ती जोडीची?
ती जोडीची ब्याऐंशी करतात.
त्या जोडीची बी ऐंशी हजार, ती पण करतात. कामाची गॅरंटी राहील, फुल गॅरंटी, कामाची गॅरंटी.
बोल.
मार्के बशीचे मला काय नंबर आहे?
कोणता नंबर? हा बरं. तर मित्रांनो, त्यांचा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बावीस झिरो आठ. गावातले व्यापारी आहेत. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायची असेल संपर्क करून घ्या. कामाची गॅरंटी राहणार आहे. आता जेवढे इथले व्यापारी आहेत बेटावद बाजाराचे, त्यांच्याकडून संपूर्ण कामाची गॅरंटी राहते. आकलून पैसे वगैरे असतात. अगोदर तुम्ही जोड वगैरे आकलून बघा, मग पैसे वगैरे घ्या. जोड्या बघून घ्या तुम्ही.